नमस्कार ताईंनो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ताईंनो, मी गावाकडून आले. कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल. आणि गावाकडून आले आणि दहा बारा दिवसाच्या जशा सुट्ट्या झाल्या तसं किचन खूप खराब झालं होतं. तर सुरुवातीला मी घेतलं आधी किचन साफ करण्यासाठी. तर बघू शकता किचनवरचा सगळा पसारा काढला आहे. आणि ना झालं असं की आम्हाला पाणी पण नव्हतं, म्हणजे पाणी सकाळी एक तासच येतं, मग दिवसभर काय पाणी राहत नाही. त्यामुळं खूप सारं पाणी भरून ठेवलं आणि म्हटलं चला आता किचन आवरू. तर इथं सकाळी सकाळी ऊन येतं, तर ज्या डाळी वगैरे होतं त्या वाळत टाकल्या आणि त्यानंतर मग इथं भांडे घासण्यासाठी सुरुवात केली. तर कसं रुई मला थोडी थोडी मदत करत होती, बघू शकता ताईंनो. ताईंनो आता व्हिडिओ बघा आणि माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आता इथं किचनच्या साफसफाईला सुरुवात झाली. ज्या बरण्या मोकळ्या करून घेतल्या होत्या त्या म्हटलं आधी घासून टाकू, कारण होता असं की बरण्या मग वाळून जाता व्यवस्थित घासल्यानंतर आणि त्या केवरही मग ओल्या राहत नाही, कारण बरण्याच वाळायला जास्त वेळ लागतो आणि मग बाकीचे बारीक भांडे वाळायला एवढा काही वेळ लागत नाही. तरी इथं बरण्या घासायला सुरुवात केली आणि ना धूळ खूप आली होती. झालं असं होतं की किचनची खिडकी ना उघडी राहून गेली होती जाळी माझी, तर मग ती अहोंनी काही लावली नाही, त्यामुळं खूपच धूळ झाली आणि आवरणं मग आल्यावर गरजेचंच पडलं. तर म्हटलं चला आता डीप क्लिनिंगच करू पूर्ण, कारण एवढी धूळ झालेली असली ना त्या घरात म्हणजे मला जमतच नाही काम करायला. तरी पण ना आल्यानंतर दोन तीन दिवस मी आरामच केला, कारण रुई पण आजारी होती, रुईला उलट्या होत होत्या त्यामुळं. आणि मग दोन तीन दिवसानंतर मी फक्त म्हणजे जेवढे लागेल तेवढे भांडे धुवून घ्यायचे दोन तीन दिवस. त्यानंतर म्हटलं चला आता क्लिनिंग करून घेऊ एकदाची, कारण जोपर्यंत क्लिनिंग होत नाही ना तोपर्यंत जे समाधान असतं ते मनाला भेटत नाही. आणि जेव्हा पूर्ण साफसफाई होती ना तेव्हा जे मनाला समाधान भेटतं ना ते समाधान बाकी कशातच नसतं. आणि साफसफाईची मला जास्त आवड आहे बरं का, म्हणजे घरात आहे ना जास्त मी थोडी जरी कुठं जरी गावाला गेले किंवा मग काही झालं ना दोन तीन दिवस तरी पण सगळं असं घासून पुसून घेत राहते, तसं वापरतच नाही. त्यामुळे ना कसं झुरळ वगैरे पण होत नाही घरामध्ये आणि आपलं घर स्वच्छ पण दिसतं. म्हणजे जरी अचानक कोणी जरी आलं ना तरी आपल्याला असं गिल्ट फील होल होत नाही, असं व्यवस्थित वाटतं घरामध्ये आणि नावं ठेवण्यासारखं असं काही नसतंच मग. तर बघा आता इथे ना रुई मला मदत करते, एक एक भरण्या देते आहे माझ्याकडं. आणि म्हटलं चला मी घासून घेऊ. आणि इथं मी दोन टपांमध्ये पाणी घेतलं आहे, तर छोटा जो टप आहे तो खाली मी बेसिनच्या तिथं ठेवला आहे आणि एक टेप वरती ठेवला आहे, कारण कसं किचन पण छोटं आहे त्यामुळं मग खूप अडचण होती ते भांडे घासण्यासाठी पण. तरी पण मग ॲडजस्ट आता करून घ्यावाच लागतं, कारण एवढं छोटं किचन तिचं सवय नाही. पहिल्या रूमचं किचन थोडंसं मोठं होतं त्यामुळं.
तरी पण आता घेते इथं ॲडजस्ट करून. आणि ना खूप असं थकल्यावानी होतं बरं का लग्नावरून आल्यानंतर. पूर्ण रुई पण आजारी आणि माझाही पण चेहरा पूर्ण सुकला होता आणि सारखी झोप येत होती. झालं असं होतं की जवळजवळ पंधरा एक दिवस आहे ना मला, म्हणजे काही पंधरा एक दिवस झाले ना, त्यामुळं इकडं ना व्हिडिओ शूटलासुद्धा असं काही कळत नव्हतं की कसं करायचं काय, कारण मध्ये गॅप जर पडला ना तर काहीच कळत नाही. तर इथं मी बरण्या घासून दिल्या आणि रुई इथं पालथ्या घालते. ते जे भांडे आहेत ते मी रात्री घासलेले भांडे होते ते तसेच ठेवले, मग म्हटलं ते घासलेले त्यामुळं. आणि रुई कसं मुलींची जात आपण कसं म्हणतो वाया नाही जात, तसंच रुई भरपूर सारं मदत करू लागती बरं का मी जर असं काही काम काढलं करायला तर. आणि तिला ते करायला आवडतं, पण ती स्वतःहूनच म्हणते आई मी करते, आई मी करते. मग कसं तिला आता जर नाही म्हटलं ना मग तिला काय वाटेल, म्हणजे तिच्या मनात काही वेगळं येईल. त्यामुळं मी तिला म्हणत असते करत चल. तर इथं बघा ती मस्त बघती आणि मला म्हणत होती माझा व्हिडिओ काढ, माझा फोटो काढ, जसं तुझं करती तसं. त्यानंतर आहे ना इथं मी डब्यांचे झाकणं काढून घेतले, कारण जे कागद होते ते काढून घेतले. कारण असं आहे की पाणी एवढं पुरणार नव्हतं सगळे भांडे घासण्यासाठी, डबे आणि रॅकवरचे सर्व भांडे. तर म्हटलं डबे आपण उद्या घासू, कारण जेवढं पाणी पुरल तेवढंच घासता येईल. जर पाणी सगळं वापरून टाकलं आणि संध्याकाळी तर पाणी येतच नाही, मग दुसऱ्या दिवशी अहो ना सकाळी सकाळी जायचं राहतं, मग सकाळी आंघोळीची नको पंचायत व्हायला. त्यामुळं तर इथं बघा सगळे रॅकवरचे कागद मी काढून घेतले आणि पूर्ण घर झटकून घेतलं. तर पूर्ण घर झटकून झालं आणि त्यानंतर म्हटलं तर रॅक व्यवस्थित पुसून घेऊ, कारण कसं आहे रॅक पुसल्याशिवाय तर होणार नाही. तर इथं दोन कापडाने मी मस्त रॅक पुसून घेतली, तुम्हाला पुढे बघता येईलच. तर ताईंनो तुम्ही माझ्या गावाकडच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं आणि तुम्हाला तो व्हिडिओ खूप आवडले माझे लग्नाचे. तर झालं असं की लग्न झाल्यानंतर मी कलवरी गेले आणि तिकडं काय मी व्हिडिओ शूट नाही घेतले. तर बऱ्याच जणांचा कमेंट आला की लग्नानंतर तुम्ही काय व्हिडिओ शूट नाही घेतले, तू सासरचं वातावरण कसं आहे बहिणीच्या ते तुम्ही काही दाखवलं नाही. पण विषय असा होता की तिथं मी ना फक्त म्हणजे जी लग्नानंतरची दुसऱ्या दिवशी त्यांची आंघोळ वगैरे ते लग्नानंतरचे खेळ असत्या तेवढं शूट घेतलं. कारण कसं त्यांना व्हिडिओचं वगैरे काहीच माहिती नाही आणि आपण असं अचानक शूट घ्यायचं मग ते त्यांना ते व्यवस्थित वाटेल न वाटेल हे आपल्याला माहीत नाही. आणि कसं आहे त्यांना जेव्हा माहीत होईल तेव्हा त्यांना व्यवस्थित वाटेल, तर मग त्यांचं शूट घेईल मी नक्कीच पुढच्या वेळेस तिथे गेल्यावरती. पण आता नवीन नवीन संबंध आहे आपले आणि म्हटलं आता त्यांना एवढं काही माहिती नाही यातलं, तर आपण शूट घ्यायला मग ते मला बरोबर नाही वाटलं, त्यामुळे मी बरोबर शूट घेतलं नाही बाकीचं काही, त्यामुळे तिकडचे व्हिडिओ आले नाही. आता नेक्स्ट टाईम जेव्हा मी जाईल तेव्हा तर व्हिडिओ घेईनच, कारण आता तिकडच्यांना पण म्हणजे माहिती होईनच त्यामुळं. तर आहे ना इथं मी केसांना खूप सारं तेल लावलेलं होतं, त्यामुळे ना वेणी काय व्यवस्थित घालता आलेली नाही आहे, कारण डोकं खूप दुखत होतं गावावरून आल्यानंतर. तर म्हटलं चला व्यवस्थित तेल लावू आणि त्यानंतर मग एक घर जर आवरून झालं आज तर मग उद्या केस धुता येतील असं, म्हणजे एक दोन दिवस थोडंसं केसांमध्ये तेल मुरल म्हट. तर ताईंनो इथं बघू शकता तुम्ही बरण्या घासून झाल्या आणि रुईला थोडंसं झोपी लावलं होतं. रुई झोपेतून उठली आणि त्यानंतर म्हणे आई मी थोड्याशा बरण्या पुसून देते तुला, तू तोपर्यंत दुसरं काम कर. तर रुई लागली बरण्या पुसायला आणि मी जे हे कागद आहे ना रॅकवरचे ते व्यवस्थित ठेवून घेते. हे कागद आहे ना मी जुनेच ठेवले बरं का, कारण झालं असं की ते व्यवस्थित होते. मागच्या वेळेस मी चेंज केले होते ना ते काही खराब झालेले नव्हते. मग फक्त ओल्या कपड्याने थोडेसे हे कागद पुसून घेतले, कारण कसं पेपर जर ठेवला ना पेपर जास्त खराब होता, पण हे कागद काही खराब झाले नाही त्यामुळं ते व्यवस्थित राहिले. त्यानंतर इकडं मी घेतल्या बरण्यांमध्ये डाळी वगैरे भरण्यासाठी.
खालचं दिसलं हा, असंच राहू दे मोबाईल.
आणि ताईंनो झालं असं की माझा ट्रायपॉड आहे ना लग्नाच्या गडबडीत मी गावाकडे घेऊन गेले ना तर तो राहिला गावाकडेच, त्यामुळे ना व्हिडिओ शूट घेणं आहे ना थोडंसं म्हणजे अनकम्फर्टेबल होत होतं. तर मग जसे व्हिडिओ शूट घेतले ना तसे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते, तर बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आता नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा गावाकडं जाऊ तेव्हा तर ट्रायपॉड मी आणणारच आहे, पण तोपर्यंत आता व्हिडिओ शूटला थोडासा प्रॉब्लेम येणार आहे, कारण कसं काही ठिकाणी जागा असती मोबाईल ठेवायला, काही ठिकाणी ॲडजस्ट होत नाही मोबाईल, त्यामुळं. तरी ते ना आता रुहीनी मोबाईल धरला आहे. त्यानंतर आहे ना बरण्यांमध्ये डाळी भरून झाल्या जेवढ्या भरायच्या आहे तेवढ्या. आणि मला किराणा आणायचा आहे बरं का, किराणा गावावरून आणल्यावर मी काय आला आणलाच नाही, जो शिल्लक होता तोच मी बरण्यांमध्ये भरला.
खालीच ठेव. त्याच्यात झाकणं ढिल्ले खालीच ठेवावं लागतील.
आणि ज्या नवीन बरण्या घेतल्या होत्या मी मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या, त्या पहिल्यांदाच मी भरल्या, त्याच्यात सामान ठेवलं आणि किराणा आणल्यावर ती आता पूर्ण पॅक होईलच.
इथं ठेव ना.
तर इथं मला रुई बरण्या आणून देत होती आणि मी त्या रॅकमध्ये व्यवस्थित ठेवत होते, म्हणजे अंदाजाने कुठं कोणत्या ठेवायच्या असं. तर थोडंसं चेंज करायचं होतं, पण ते चेंज केल्यावर काही व्यवस्थित वाटली नाही रॅकची जागा मला, मग परत आहे तशीच ठेवली. आणि नंतर हे बा रुई आता सगळं मला आणून देते व्यवस्थित. आणि माझे केस आहे ना अस्ताव्यस्त म्हणजे व्यवस्थित नाही आहे, तर ते इग्नोर करा, कारण तेल लावल्यामुळे जास्त असं झालं. तर इथं मी खाली बसून जेवढ्या खालच्या बरण्या होत्या त्या सगळ्या ॲडजस्ट करून घेतल्या व्यवस्थित. आणि इथं फायनल लुक असा रॅकचा असा तयार झाला आहे. पूर्ण रॅकवरचे भांडे घासलेले आहेत, फक्त ज्या भांड्यांमध्ये अशा डाळी साळी ठेवलेल्या होत्या ना मी ते भांडे घासायचे राहिलेले आहेत. आणि खाली पण पसारा भरपूर सारा पडला आहे, पण आता उशीर झाला आहे आणि पाणी पण संपले, त्यामुळे हे आवरणं आता शक्य नाही आहे. हे आवरणारे मी उद्या, आणि उद्याचा व्हिडिओ काय मी घे घेती ना घेती माहिती नाही, कारण मोबाईलचं स्टोरेज फुल झालं त्यामुळं. तर इथं बघा आता इकडचं आवरून झालं आणि आता दुसऱ्या दिवशी व्हिडिओ कंटिन्यू करते मी. तर ताईंनो दुसऱ्या दिवशी सकाळी मी सगळं काही आवरून घेतलं आणि आता संध्याकाळ होत आली, तर संध्याकाळपर्यंत पूर्ण तिन्ही घरं आवरून माझे म्हणजे बेड, हॉल आणि किचन पूर्ण झटकून झाडून पुसून झाले आणि फायनल लुक असं किचनला आला आहे. तर इथं मी चहा केला आहे, चहाचं पातेलं आहे आणि डबे वगैरे सर्व घासून ठेवलं आहे. आता माठ किचनवर ठेवायचं आहे फक्त. इकडं पण सर्व आवरून घेतलं, म्हणजे कसं जाळे येतातच आपण घरात नसल्यावर, मग जाळे झटकून आणि पुसून घेतले.
कारण एकदा पूर्ण आवरलं ना तेव्हाच किचनला लुक चांगला येतो आणि मनाला सॅटिस्फॅक्शन भेटतं. तर चला ताईंनो, पूर्ण डीप क्लिनिंग माझी झाली आहे. तर तुम्हाला ही डीप क्लिनिंग कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.